मस्त माझे हेअर ड्राय झाले आणि माझा आज साडीवरचा लुक आहे. मस्त मी हेअर स्ट्रेट करणार. तिकडे बघा स्ट्रगल नवऱ्याचे, आणि तुम्ही बघा इथे उभे राहिले. नका करू हा. खाली दरी आहे.
बायकोसाठीच मरेल ना, अजून काय? 3, 2.
अगं तू नाही यायचं पहिले,
रील चालू आहे ना.
नाही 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 नाही, तू साईडला पटकन, साईडला साईडला पटकन.
मला काय माहीतच नाहीये.
चला 3, 2.
हा, काय करू? चला मस्त आंघोळ झाली आहे, आता कार्यक्रमाला जायचंय. पटापट तयार होते आणि मस्त केस सेट करते. आता हेअर सेट करण्यासाठी पार्लरला जाऊ का? नाही, कारण की माझ्याकडे आहे हेअर स्टायलर. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं होतं की मी घरच्या घरीच हेअरस्टाईल करते वेगवेगळ्या प्रकारच्या. तर आता मी पुन्हा तेच करणार आहे, कारण मला साडी वेअर करायची मस्त आणि छान लुक आणायचा आहे स्वतःवरती. आणि त्यासाठीच मी आज यूज करणार आहे आगारोचं 6 in 1 multi hair styler. सर्वात पहिले मी आता हेअर स्टायलरची मेन बॉडी घेतली. आता मी हे नोझल हेअर ड्रायर याला अटॅच करते. आता अटॅच करणं पण खूप इझी आहे, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा दाखवलं होतं. बट आज आता कोणी नवीन बघत असतील व्हिडिओ त्यांच्यासाठी मी एक शॉर्टकटमध्ये सांगते. हे जे दोन ॲरो आहेत हे एकमेकांवरती आले पाहिजे, म्हणजे आपला नोझल हे लॉक होऊन जाईल. आता हे लॉक झालेलं आहे आणि आता मी हेअर ड्राय करून घेते. मस्त कॉर्ड पण खूप मोठी दिलेली आहे, सो टेन्शन नाहीये. मस्त आपण कितीही 360 डिग्री मध्ये आपण रोटेट करू शकतो. आता मी वायर प्लग लावून घेते. प्लगला अटॅच केलेलं आहे, सगळ्या गोष्टी झालेल्या. ऑन करते आता. इथे आपल्याला ऑन ऑफचं बटन दिलेले आहे, इथे आपल्याला फॅन दिलेला आहे, इथे हीट दिलेली आहे. प्रत्येक याच्यामध्ये 3 सेटिंग दिलेले आहेत. फॅनचे आपल्याला 3 सेटिंग दिलेले आहेत, लो, मीडियम आणि हाय. हीटचे सुद्धा 3 सेटिंग दिलेले आहेत. आपण दाबलं, हे बटन प्रेस केलं, आपल्याला लो टेम्परेचर पाहिजे असेल तर ब्ल्यू लाईट लागेल. आपल्याला जर मीडियम हीट पाहिजे असेल तर पर्पल कलर येणार. आपल्याला जर जास्त हीट पाहिजे असेल केस सेट करण्यासाठी तर इथे रेड इंडिकेटर येणार. तर त्या हिशोबाने तुम्हाला कोणतं पाहिजे ते तुम्ही करू शकता, मीडियम, लो, हाय. आता मी पहिले ड्राय करून घेते, तर मी लोवर ड्राय करणार आहे. 1 2 3 start.
She walks in the room, a heart on her sleeve. Every smile he gives makes her believe. Dreams of the days when he'll see her shine, but he's lost in the crowd, never knows she's mine. Oh, love is a game, but I'm losing tonight.
मस्त माझे हेअर ड्राय झाले आणि माझा आज साडीवरचा लुक आहे. मस्त मी हेअर स्ट्रेट करणार. आता मी हे अनलॉक करून काढून घेते.
आंघोळ केली मस्त मी, मस्त हेअर सुद्धा ड्राय केले, पण फ्रीजी आणि गुंता केसांमध्ये राहतोच, प्रत्येकाच्या राहत असतो. त्यामुळे आपल्याला यासोबत एक हेअर कोंब सुद्धा दिलेला आहे. आता मी हेअर कोंब अटॅच करून माझे केस मस्त विंचरून घेते, कोंब करते आणि याने मस्त शायनी होणार आहेत माझे केस. आता बघू शकता, आता ही अटॅचमेंट मी जॉईन करते. सर्व नोझलला सेम पॅटर्न दिलेला आहे. व्हाईट ॲरो एकमेकावर आला की जॉईन झालं आणि जेव्हा आपल्याला हे रिमूव्ह करायचंय फक्त अनलॉक करायचं आणि ट्विस्ट करायचं, झालं रिमूव्ह. आता मी कोंब करून घेते. हलकं मला गरम लागलं, मी ग्लोव्ज घालायचे विसरलेले. आता मी पहिले ग्लोव्ज वेअर करते. यासोबत आपल्याला ग्लोव्ज सुद्धा दिलाय, जेणेकरून आपण जेव्हा हीट यूज करू हाताला चटका नको बसायला, त्यामुळे आपल्याला यासोबत ग्लोव्ज सुद्धा दिलाय. आता मी हे पार्टिशन करून घेतले, तुम्हाला समोरासमोर मी रिझल्ट सुद्धा दाखवते. आता हेअर कोंब करून घेते, बघा एकदम स्ट्रेट टाईपच होणार हेअर कोंब सुद्धा आपला.
Makes her believe dreams of the days when he'll see her shine, but he's lost in the crowd, never knows she's mine. Oh, love is a game, but I'm losing tonight, chasing a dream that
तुम्ही बघू शकता, हे बघा किती गुंतलेले केस आहेत आणि पूर्ण मेसी झालेले आहे. आणि हे मी फक्त विंचरून घेतले तरी सुद्धा एकदम सॉफ्ट आणि सिल्की झाले आणि शायनी सुद्धा. फक्त एक हेअर कॉम्ब ब्रशने एवढी सारी शायनिंग आली, एवढे स्मूथ झाले केस. आता तर अजून स्ट्रेटनिंग बाकी आहे. आता मी ही साईड केली, आता ही साईड सुद्धा कोंब करून घेते.
makes her believe. Dreams of the days when he'll see her shine, but he's lost in the crowd, never knows she's mine. Oh, love is a game, but I'm losing tonight, chasing a dream that's just out of sight. I'm singing my heart out.
बघू शकता माझ्या केसांमधला पूर्ण फ्रिझीनेस निघून गेला. बघा किती सुटसुटीत केस आहेत.
झाले मोठे.
स्ट्रेट बघा माझे केस किती शायनी, स्ट्रेट आणि एकदम स्मूथ सुद्धा झाले. तर यावर आपण स्ट्रेटनिंग करून घेऊ. खरं सांगा, आहे का आता पार्लरला जाण्याची गरज? घरच्या घरी आपण एवढे छान केस करू शकतो. आता मी माझे हेअर स्ट्रेट करण्यासाठी मी यूज करणार आहे स्मूथनिंग ब्रश. एक साइड पहिले मी करून दाखवते तुम्हाला result.
Late night whisper secrets in the dark. Every little glance, it ignites a spark. But he's looking past like I'm just a ghost. I'm drowning in feelings, he's the one I want most. Oh, love is a game, but I'm losing tonight, chasing a dream that's just out of sight. I'm singing my heart out, can't you The sound. I'm head over heels, but he's nowhere around. Maybe one day he'll open his eyes, see the love shining right before his eyes. But until that moment, I'll dance in the rain with a heart full of hope and a touch of
बघा तुम्ही आता एकदम विजिबल तुमच्या समोरच रिझल्ट आहे. हे बघा पूर्ण म्हणजे हे कोंब केले, स्ट्रेट सुद्धा झाले, बट आता मी स्मूथ केले आणि स्ट्रेट सुद्धा केले केस. तर बघू शकता किती छान झाले, ते पण फक्त 5 मिनिट मध्ये. आहे की नाही एकदम पार्लर वाला फील. आता मी हे सुद्धा करून घेते आणि फायनल लुक दाखवते.
Late night.
So बघा माझे हेअर किती स्ट्रेट आणि स्मूथ झाले, ते पण 5 मिनिटामध्ये. आता मी साडी वेअर करते आणि फायनल लुक तुम्हाला दाखवते. सो हा आहे माझा फायनल लुक. बघा मी साडी वगैरे वेअर केली मस्त. बघा किती मस्त केस झाले माझे स्ट्रेट, एकदम सॉफ्ट, सिल्की आणि शायनी. सो साडी कशी दिसते नक्की सांगा. आणि आता आम्ही चाललो रील बनवायला. बघू उन्हात कशी दिसते आता मी.
हे बघा, फ्लॅट पाहिला होता मम्मीला 2 नंबरचा.
चाललो आता
रील काढायला.
रील काढायला सगळे तयार झालेत ना.
तुला आम्ही हेअरस्टाईल वगैरे केलेली आहे,
काल प्रॅक्टिस केलेली, आज रील काढताय.
रील काढायला चाललोय.
काय ते डान्स स्टेप लक्षात राहायला पाहिजे.
तुम्ही पण रील बनवा आणि कोमल खरातला आणि बॉबला टॅग करा नक्की.
नाही, ते डान्स स्टेप लक्षात राहायला पाहिजे, नाहीतर विसरलो तर उपयोग नाही.
येस.
म्हणून काल प्रॅक्टिस चालू होती.
काय नाही, मग स्लोमो स्लोमो मग.
I am Bob 000 आणि कोमल खरात.
नवीन अकाउंटला फॉलो करा, नवीन अकाउंटला फॉलो.
हा नवीन अकाउंटला फॉलो करा आणि सगळ्यांनी मेन्शन करा डान्स करून मस्त. आम्ही सुद्धा डान्स करून आता
आणि टॅग करा मला आणि स्टोरीला मेन्शन सुद्धा करा.
येस सर्वांचे मेन्शन बॅक घेऊ.
मी काय बोलतो, मेन विषय आता कोकोला पण घेईल.
बरोबर, कोणतरी बघावं लागेल तिकडे. कोकम इकडे बघ, छान पापडी राजा.
राजू, आमचा राजू आहे.
राजू माझं
बापरे कोण वाजवते. चला लोकेशन भेटलंय आम्हाला, आता आम्ही जातो आणि व्हिडिओ बनवतो. चालेल का?
हे बॅकग्राऊंड पाहिजे हे.
कोणतं हे वाला? मग चला पुढे जाऊ.
नाही नाही, असं बनवा.
असं वाला? हा छान दिसतंय ना हे हिरवं,
हे बघा इथे हे पाहिजे,
असं वाला.
इथे बनवायचं.
हा
आया टायरपट कुठे आहे? 3 2
अगं तुम्ही यायचं पहिले.
रील चालू आहे ना?
नाही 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 नाही, तू साईडला पटकन, साईडला साईडला पटकन.
मला काय माहितच नाहीये.
चला 3 2
हा काय करू?
तुलाच माहिती आता.
1. हा हात हात ठेवा.
नाही नाही, पूर्ण हात घ्या ना प्रिया.
मला दाखवतो व्हिडिओ एवढे भारी येते ना व्हिडिओ.
पूर्ण.
तुम्ही ना हे आहे ना, हे असं असं लुक दाखवू असं आणि असं पाहिजे. हे काय, हा असं करा.
असं करू का? ना
शूट ठेवले असं चालत नाही आमच्या इथे.
हात लय लांब दिसला मला.
आया तीच व्हिडिओ आहे ताई, अशीच व्हिडिओ आहे.
हा का? चला चला.
मेन व्हिडिओ तीच आहे, 5x.
हा, रेडी का?
एवढी भारी आहे की तुम्हाला समजतच नाही मी काय म्हणतोय. या आडवी टाकणार आहे आपण व्हिडिओ.
हा.
ओके, खाली घेऊ का अशी?
हा.
हा, म्हणजे थोडी हाईट वाढणार. चलो 3 2 1 ऍक्शन.
हा,
स्माइल करा, इकडे तिकडे बघा. थांबा थांबा, पहिलाच
थांब,
परत.
तुम्ही हात केला.
पहिलेच काय असं झटक असं
हा, तिला लय घाई झाली त्या हात न्यायची.
केस
कर,
पहिले नटून घे ना व्यवस्थित.
तोंडावरची केस काढ, तोंडावरचे केस
असं कर,
हा, असं थोडं मकडून घे, भाव खाय थोडासा.
काढ, इकडचे केस काढ.
हा, चला सॉरी.
तुम्ही कम्फर्टेबल व्हा आधी.
हा,
चल.
असं कर ना मस्त असं हळूच, एकदम हळूच हळूच, घाई नाही आपल्याला.
घाई नको करू त्या हाताची लगेच.
कोमलता आहे तुमच्यात,
हे बघ असं,
कोमलता दाखवा. चलो
आणि मग असं.
पटकन, टाइम नाही माझ्याकडे, आधीच सांगतो. कसं पकडलेलं तुम्ही?
काय करू बबली, नंतर मी घेईन बरं का हा कॉन्सेप्ट.
पकडा ना थोडंसं.
हा, चल.
हा, जाम भारी कन्सेप्ट आहे.
हा, खरंय.
जास्त नाटक केले तर मी घेईन.
चलो 3 2 1 ऍक्शन.
हळूच केस मागे कर, हळूच.
स्माईल थोडीशी.
मारा हात. नाही नाही पोचलं.
पूर्ण जाऊ दे ना प्रिया, पूर्ण क्रॉस मार ना,
कॅमेरा असा कर, जा तुझा पुढे
पूर्ण क्रॉस मार ना.
येऊ इथं थांबायचं ना येऊन?
आता प्रियाचा नंबर लागलाय.
इकडे इकडे मागे जा.
स्लो चाल,
अरे देवा, एवढा नाही, इकडे
पडशील ना बॉबी तू, पकडून बस.
माग, बस थोडं मागे जा.
बस इथपर्यंतच येऊ ना चालत? मला स्टॉप बोला.
धरले हात दुखले माझे.
माझ्या बाईला द्या मला, मला सोनं.
3 2 1 ऍक्शन.
वरती बघ कॅमेराकडे.
ताई, अख्खा लुक तुमचा तिकडे आणि खाली आहे.
हा का?
कॅमेरा वर आहे, वर कॅमेराकडे बघत हसत या.
कॅमेराकडे बघायचंय हो.
सॉरी हा.
3 2
हा माणसं जाऊ दे.
3 2 1 ऍक्शन.
हा फिर आता. येस. हा
आज बस.
आता जे काय करायचं ना, डोले, कान, नाक.
हा घ्या. कानात
चलो
कान नाही रे,
कानातलं नाही.
3 2 1 परत स्टार्ट करा.
एकदाच सगळं कर बबले. डोळे दाखव, स्माइल दाखव, कान दाखव.
बस झालं. तर फोटोशूट चालू झालाय मॅडमचा.
बॉबीच्या फोन मध्ये जाम भारी आले असते.
खूप भारी, मला पण घ्यायचं
हो ना,
कुठे गेलो?
तसं फोन.
लॉक झालं.
तिकडे बघा स्ट्रगल नवऱ्याचे, आणि तुम्ही बघा इथं उभे राहिले.
माझं स्ट्रगल कमी नाहीये, हा स्ट्रगल सांभाळू राहिलो मी.
आहे ना तिकडे, इथे नाही ते
तिकडे बघा व्हिडिओ जास्त नका करू हा. खाली दरी आहे
बायकोसाठीच मरेल ना, अजून काय
खाली आहे ना दरी बर का बॉबी, नदी आहे नदी खाली
पोहता येतं मला.
बॉबी, खाली नदी बॉबी,
पण पाणी नाही,
3 2 1 ऍक्शन.
पाणी नाही पण.
सुकी नदी, पोहायचा विषयच नाही. <laughs> टेंगुळ येईल टेंगुळ खाली.
तुम्हाला जर व्हिडिओ ना आवडली ना, तुम्ही बोलेल तर हरेल. परत वॉक कर, परत हलू रे यार.
आई, चक्कर आली मला.